माय मराठी प्रस्तुत DeepSharan channel आयोजित भाव माझ्या मनातला स्पर्धेमध्ये कविता सादर करणार आहे. देणं घेणं. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण सतत लोकांना काहीतरी देत असतो आणि घेतही असतोच की. देणं घेणं हे काही वेळेला वस्तूच्या रूपात असेल, हसणं असेल, कधी रडणं असेल, कधी आपल्या मनातली खूप आनंदाची घटना किंवा मनामध्ये सल असलेली सुद्धा. आणि हे शेअरिंग करताना आपल्याला खूप आनंदही होत असतो, मनात समाधानही खूप मिळ मिळतं. आणि कुणी आपल्या जर समजा एखादं खूप छान वस्तू एखादी दिली तर ती लोकांच्या डोळ्यामध्ये येते. आणि आपण काही लोकांना खूप छान दिलं तरीही त्यांच्या भुवया अशा काय हे अशा अर्थाच्या असतात. हे जे देणं घेणं वेगवेगळ्या पद्धतीचं आहे, वेगवेगळ्या प्रकाराचं आहे, त्यावर आधारित माझी आजची कविता देणं घेणं. कोणी काय दिलं अन कोणी काय नेलं, कोणी काय दिलं अन कोणी काय नेलं, हिशोबातच आपलं सारं आयुष्य गेलं. कोणी काही बोललं मन दुखावून गेलं, कोणी नाही बोललं तरीही मन दुखावलं. कुणी वाटेत भेटलं औपचारिक हसलं, कुणी हसणं विसरून गाल फुगवूनच निघून गेलं. कोणी आपलं म्हटलं तेवढंच बरं वाटलं, कदाचित त्यालाही असेल तसंच बरं वाटलं. कोणाला काही दिलं तर यांच्या पोटात दुखलं, कुणी काही दिलं तर यांच्या डोळ्यात खुपलं, कुणी स्पष्ट बोललं यांना कडूच लागलं, कुणी भरभरून कौतुक केलं मन हुरळून गेलं. तुमचं काही चुकलं आणि माझं काही चुकलं, हे वाक्य खूप महत्त्वाचं. तुमचं काही चुकलं आणि माझं काही चुकलं, चुकीचे हे सत्र सततच चालू राहिलं. माणसानं माणसांशी नवं नातं जोडलं, माणसानं माणसांशी काही नातंही तोडलं.
तुटलं तेव्हा आतड्यात खूप खूप तुटलं, तुटलं तेव्हा आतड्यात खूप खूप तुटलं, जुळलं तेव्हा हृदयी मनी समाधान पावलं. तुमचं आयुष्य सरलं, माझंही सरलं. तुमचं आयुष्य सरलं, माझंही सरलं. खरंच सांगा आता देणं घेणं किती उरलं? तुमचं आयुष्य सरलं, माझंही सरलं. खरंच सांगा आता देणं घेणं किती उरलं? उरलं सुरलं आयुष्य आता परमार्थाला मिळालं. उरलं सुरलं आयुष्य आता परमार्थाला मिळालं. देवाशीच नातं आता नकळतपणे जोडलं.